नमस्कार, मी आज 2 किलो कैरीचं लोणचं बनवलेलं आहे. तर ते लोणचं अतिशय मस्तपैकी छान झालेलं आहे. वर्ष ते 2 वर्ष टिकतं. त्याच्यासाठी मैत्रिणींना तुम्हाला मी काही टिप्स देते. एक म्हणजे कैरी बाजारातून आणल्यानंतर पाण्यात टाकून ठेवा, स्वच्छ धुवून घ्या आणि नॅपकिनने पुसून मगच तिला फोडा आणि फोडल्यानंतर त्याच्यातली कोळी काढून घ्या आणि नंतर त्याच्यात हळद आणि मीठ टाकून दिवसभर राहू द्या. आणि दुसरी टीप, नंतर त्याला आपण चाळणीत टाकून मस्तपैकी हवेत वाळवून घ्या किंवा 5-6 तास उन्हात वाळवून घ्या. आणि तिसरी टीप, आपण मोहरीची डाळ वगैरे सगळं हे भाजून घ्यायचं आहे. नंतर लवंग, मिरे, नंतर बडीशोप, धने हे सुद्धा भाजून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मीठ हे सुद्धा भाजून घ्यायचे सगळ्यात शेवटी. आणि मीठ भाजल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर मीठ हे कढईतच राहू द्या, म्हणजे त्याच्यातला ओलावा चालला जातो. चौथी टीप, तुम्ही नंतर तेल कडकडीत तापवा. तेल कडकडीत तापवल्यानंतर म्हणजे वाफ निघायला पाहिजे त्याच्यातून आणि तापवल्यानंतर त्याला खाली कढईत गॅसवरून उतरवून घ्या. त्याच्यात 5-6 मेथीचे दाणे किंवा 10-12 मेथीचे दाणे टाकून मस्तपैकी थोडासा लसूण म्हणजे अख्खा लसूण टाकायचा, तो तळून बघायचा म्हणजे जळत वगैरे नाही असं. आणि त्याच्यानंतर 5-6 मिनिटात मग कढईत आपण ते राहू द्यायचं आणि नंतर परात घ्यायची. परातमध्ये सगळं आपण आधी मीठ टाकायचं, नंतर मसाला दळलेला टाकायचा, चटणी टाकायची, त्याच्यावर हे तेल पळीने टाकत राहायचं आणि छान मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. आणि तो मसाला आणि ते तेल सगळं एकत्र झाल्यानंतर पूर्ण गार होऊ द्यायचं. ते गार झाल्याशिवाय फोडी टाकायच्या नाही, कैरीच्या फोडी टाकायच्या नाही. तर पाचवी टीप आपली महत्त्वाची, की मसाला पूर्ण गार झाल्यानंतरच त्या फोडी टाकायच्या आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आणि दिवसभर पातेल्यात राहू द्यायचं आणि नंतरच मग आपण बरणीत भरणार आहोत. सहावी टीप, बरणी ही स्वच्छ घासून घ्यायची, धुवून पुसून घ्यायची, उन्हात वाळवून घ्यायची आणि तिला निर्जंतुक करण्यासाठी हिंगाची थोडीशी धुनी द्यायची, म्हणजे हिंग टाकायचा कढीत आणि त्याला धुनी द्यायची, म्हणजे ती निर्जंतुक होते. नंतर सातवी टीप, फोडींच्या वरती तेल आलेलं पाहिजे. आपण बरणीत भरल्यानंतर बघायचं की फोडी कोरड्या नाही पाहिजे, त्याच्यामुळे सुद्धा लोणचं आपलं खराब होऊ शकतं आणि बुरशी लागू शकते. लोणचं म्हणजे वरती तेल अगदी लपथपीत तेल पाहिजे. नंतर आठवी टीप, तुम्ही ओला चमचा वगैरे वापरू नका. बरणीमध्ये लोणचं असताना एक कोरडा चमचा घ्यायचा आणि रोज 8-15 दिवस ते हलवत राहायचं. नववी टीप, लोणच्याला पॅक झाकण लावू नका. एक बारीक कपडा, कॉटनचा कपडा घ्या, तो पॅक बांधून घ्या आणि त्याच्यावर एक चाळणी ठेवा, त्याच्यामुळे लोणचं खराब होत नाही. नंतर दहावी म्हणजे सगळ्यात महत्त्वाची टीप, तुम्ही प्लॅस्टिकच्या बरणीत लोणचं भरू नका, चिनी मातीच्या बरणीत भरा किंवा काचेच्या बरणीत भरा, त्याच्यामुळे तुमचं लोणचं वर्षभर खराब होणार नाही आणि अगदी मस्तपैकी छान चवदार लोणचं बनतं आहे. तर तुम्ही या सगळ्या टीप फॉलो करा आणि नक्की पूर्ण व्हिडिओ बघा.
कैरी बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ ही धुवून घ्यायची, नंतर मग तिला कापायला न्यायचं. स्वच्छ धुवून पुसून घ्यायची तिला आधी. आता ही मी धुवून घेते आणि थोडा वेळ पाण्यात राहू द्यायची तिला. इथे स्वच्छ कैरी ही पुसून घ्यायची, त्याचा पाण्याचा अंशही नाही राहायला पाहिजे. ते पहिले बाजारात कैरी घेतली आणि इथेच फोडून घेतोय आम्ही. ही आजी फोडून देत आहे. कैरी फोडून मी घरी घेऊन आली. आता स्वच्छ पुसून घेते नॅपकिनच्या सहाय्याने. हे बघा, असं पुसून घ्यायचं स्वच्छ. सगळ्या या कापलेल्या फोडी आता पुसून घेते मी, स्वच्छ करून घ्यायचे ते. आणि ही आतली कोय काढून घ्यायची. कैरी आपण इथे आता स्वच्छ पुसून घेतलेली आहे. बघा एवढी घाण निघाली बाजूला. तर इथे आता आपण एका पातेल्यात ही कैरी सगळी टाकून घेऊया. तर इथे आपण आता 3 चमचे आपण मीठ टाकून घेऊया. 2 किलो कैरी आहे. नंतर इथे 1 चमचा हळद आणि अर्धा टाकून घेतले आपण. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे म्हणजे ते. आणि असं 5-7 अशी कैरी राहू द्यायची, मग त्याला पाणी सुटेल, मग ते गाळणीत काढून घ्यायचं लोणचं आपलं. तर सगळ्या कैरीला हळद आणि मीठ लावून घेतलं आहे. तर बघा आत्ताच पाणी सुटायला लागले त्याला. आणि एक नॅपकिन बांधून ठेवायचा. दिवसभरही तुम्ही कैरीला असं राहू देऊ शकता किंवा 5-6 तास तरी कमीत कमी ठेवायचं. नंतर आपण चाळणीत काढून घेऊया पाणी निथळायला. आता हे आपण 6 तास कैरी हळद मीठ लावून ठेवली होती. आता चाळणीत टाकून घेऊया. हे बघा पाणी किती निघतंय तुम्ही बघा, पूर्ण पाणी निघून जात आहे. आता हे पूर्ण पाणी आपण निथरू देऊ चाळणीमध्ये आणि नंतर एका कपड्यावर पसरून ठेवू रात्रभर ती हवेमध्ये, म्हणजे फॅन लावून. आणि एका कपड्यावर पसरून घेऊ आणि वरून एक कपडा झाकून देऊ. आता आधी पाणी निथरू देऊ आपण. चाळणीतून आपण काढून इथे बेडशीटवर वाळायला टाकून दिलेलं आहे. आता सगळ्या फॅन चालू इथे आपण आता रात्रभर इथे वाळू देणार आहोत. इथे आपण आता मसाला तयार करून घेतोय. त्याच्यासाठी इथे आपण पावशेर मोहरीची डाळ घेतली, म्हणजे 250 ग्रॅम मोहरीची डाळ घेतली आहे. नंतर इथे आपण 5-5 चमचे हे बडीशोप घेतलेली आहे आणि 5 चमचे आपण धने घेतलेले आहे. नंतर 1 चमचा आपण मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि 1 चमचा आपण मिरे घेतलेले आहेत आणि 1 चमचा आपण इथे लवंग घेतलेली आहे, हिंग लागणार आहे आपल्याला. नंतर दालचिनीचे आपण 2 तुकडे घेतले, अर्धी वाटी आपण लाल चटणी घेतलेली ही, म्हणजे जास्त तिखट नाही आहे, मीडियम आहे असं. आणि सपाट वाटी आपण इथे मीठ घेतलेलं आहे आणि 3-4 लसणाच्या म्हणजे गावरानी लसूण आहे, 3-4 कांड्या आपण ह्या निवडून घेतलेल्या आहे. आपण लसणाचं तिखट बनवणार आहोत आणि नंतर लसूण थोडा ठेचून पण टाकणार आहोत. तर हे सगळं आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे.
तर इथे आपण आता कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आपण आता धने, बडीशोप आणि याच्यातला अर्धा चमचा आपल्याला मेथी टाकायची, अर्धा चमचा आपण तेलात टाकणार आहोत. नंतर लवंग, मिरे आणि दालचिनी हे सगळं आपल्याला आता लो ते मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. एकदम गॅस मोठा करू नका, आपल्याला काही ते लाल वगैरे करायचं नाही. फक्त पावसाळ्यामुळे काय होतं ना, हे वातड वस्तू होतात, तर ते छान मस्त भाजून घ्यायचं आपल्याला. इथं आपण 6 वेलची पण टाकलेली आहे, हे पण याच्यात आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवर मस्तपैकी छान भाजलं जातं, अगदी कुरकुरीत होतं हे. आता हे 5-6 मिनिट आपण कमी गॅसवर भाजून घेतलं आहे. आता हे काढून घेऊया. आता याच्यात ही मोहरीची डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे, ही पण कमी गॅसवरच भाजून घ्यायची आहे. तिचा काही कलर वगैरे नाही बदलू द्यायचा आपल्याला. म्हणजे डाळीचा पूर्ण ओलसरपणा निघायला पाहिजे. जर उन्हाळा असेल म्हणजे लवकर बनवला असेल तुम्ही लोणचं तर उन्हात वाळून घ्यायची डाळ, भाजायची वगैरे मग काही गरज येत नाही. आता हिलाही आपण काढून घेऊया. 5-6 मिनिट आपण भाजलेली आहे. तर सगळ्यात आधी छोट्या भांड्यामध्ये आपल्याला हे गार झालेले सगळं दळून घ्यायचं आहे. आता ही मोहरीची डाळ पण आपल्याला ताटात काढून घ्यायची आहे गार होण्यासाठी. आता आपण मीठ भाजून घेऊया. मिठाला कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे आपल्याला, ते पावसाळ्यामुळे ओलसर झालेलं असतं. मीठ 1-2 मिनिट होऊ दिलं आपण, 2-3 मिनिट, आणि आता गॅस बंद करूया आणि कढईतच राहू देऊ मीठ. आता आपलं हे सगळा मसाला दळला गेलेला आहे, बारीक करून घेतला आपण. हा वास तर खूपच छान येतोय. आता आपण लसूण टाकून घेतला आहे आणि ही लाल चटणी. आता लसणाची चटणी आपल्याला करून घ्यायची लोणच्यासाठी. हे बघा, मस्त आपली लसणाची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही पोळी भाकरीवर खाऊ शकता, खूप चवदार लागते. इथे आपण अर्धी मोहरीची डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतली आहे. अर्धी वाटायची आपल्याला, म्हणजे चरभरं वाटायची, जास्त बारीक नाही, आणि अर्धी अशीच टाकणार आहोत आपण. तर आता याचं वाटण करून घेऊया. हे बघा, असं वाटण करून घ्यायचं याचं. इथे आपण आता अर्धा लिटर तेल कढईत ओतून घेतलेलं आहे आणि त्याला चांगलं कडकडीत होईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता त्याला आपण खाली उतरून घेऊया. आता या कोमट तेलामध्ये आपल्याला हे मेथीचे दाणे टाकून घ्यायचे आणि थोडं 7-8 लसणाच्या पाकळ्या.
म्हणजे आपण एकदम गार नाही होऊ दिलेलं, कोमट आहे हे. बघा, असं छान लसूण आणि मेथी तळली गेली पाहिजे. आणि त्याच्यातच हे 4-5 लवंग आणि मिरे पण टाकून घेतलेले आपण. आता इथे आपण सगळ्यात खाली आधी मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यावर हा आपण मसाला दळून घेतला आहे तो टाकून घेऊया. आता हे आपण गरम तेल म्हणजे मीडियम या मसाल्यावर टाकून घेऊया. काही जण तेल एकदम गार करून घेतात, कोमट करून घेतात, तसं नका करू, कारण काय होतं ना, लोणचं मग आपलं खराब होतं पुढे गेल्यावर, वर्षभर टिकत नाही. तर वर्षभर टिकण्यासाठी या काही टिप्स लक्षात ठेवायच्या. तेल एकदम गार वगैरे होऊ द्यायचं नाही, ते सगळं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला ही मोहरीची डाळ टाकून घ्यायची आपल्याला. ही आपण अख्खी ठेवलेली होती आणि ही अर्धी दळून घेतलेली होती. याच्यावर पण आता हे तेल टाकून घ्यायचं आपल्याला. असं जे जे आपण मसाले दळलेले असते ना त्याच्यावर गरम तेल टाकून घ्यायचं. तर आता हे राहिलेल्या शिल्लक तेलामध्ये आपण हे हिंग टाकून घेऊया. म्हणजे 1 चमचा आपल्याला पोहे खायचा चमचा टाकून घ्यायचा आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला ही जी लाल चटणी आपण दळून घेतलेली आहे ना लसूण टाकून, ती टाकून घेतली आपण. आता त्याच्यावर पण तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे पण आता पुन्हा मस्त मिक्स करून घ्यायचं. हा, काय छान वास येतोय माझ्या बहिणींना आणि ताईंना, मस्त. आता इथे 1 चमचा आपण हळद टाकून घेतली आणि त्याच्यावर पण हे तेल टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं एकजीव. आणि हा मसाला मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात आपण कैरी जी वाळायला टाकलेली आहे ती टाकून मिक्स करून घेऊया. हे आधी छान मिक्स करून घ्यायचं. आता हे राहिलेलं शिल्लक तेल पण आपण टाकून घेऊया. मसाला आपण 1 तास फॅनमध्येच राहू दिलेला आहे, पूर्ण गार होऊ दिलेला आहे त्याला. हे बघा, तुम्ही बघू शकता तेल किती छान मस्त आलेलं आहे त्याला. आता हे आपण ह्या कैऱ्या वाळायला टाकलेल्या होत्या त्यात आपण टाकून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं. एका पातेल्यात तुम्ही मिक्स करून घेऊ शकता आणि मग बरणीत भरायचं. लगेच नाही भरायचं आपल्याला, दिवसभर असंच राहू देऊ आपण. हे टाकून घेते मी सगळ्या फोडी इथे. आणि आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
कलर बघू शकतात आत्ताच किती सुंदर आलेला. अजून तर हे लोणचं मुरायचं आहे. चव खूप भन्नाट लागते. अशा पद्धतीने बनवून बघा, लोणचं अजिबात खराब होत नाही. तर हे सगळ्या फोडींना आपण मसाला लावून दिलेला आहे. तुम्ही बघू शकता लोणचं किती आपलं सुंदर दिसतंय. अजून तर ते मुरायचं आहे. कलर वगैरे खूप सुंदर आलेला आहे आणि टेस्ट दिलं मी मुलाला खायला तर छान मस्त लागलं आहे, त्याला खूप आवडलं. तर आता याला आपण असंच राहू देऊ, दिवसभर पातेल्यात टाकून ठेवू आणि मग नंतर उद्या बरणीत भरूया. बरणीत हे आपण लोणचं भरायच्या आधी स्वच्छ धुवून घासून धुवून घेतली आणि नंतर उन्हात वाळून घ्यायची याला, मगच लोणचं भरायचं. आणि बरणी इथे उलटी करून ठेवली आपण, वाळू द्यायची छान. आता आपण इथे परातमध्ये गार होऊ दिलं सगळं लोणचं, मिक्स केलं 2-3 वेळा आणि आता इथे आपण पातेल्यात सगळं टाकून घेऊया. आणि आजच्या दिवस म्हणजे आजचा दिवस आणि रात्रभर पातेल्यातच सगळं लोणचं टाकून घ्यायचं आणि एक कपडा बांधून ठेवायचा आपल्याला. आणि मग उद्या आपण बरणीत भरूया. काचेच्या बरणीत भरू शकतात किंवा चिनी मातीच्या किंवा मातीच्या, असं म्हणजे लोणचं खराब होत नाही. आता हे सगळं टाकून घेते मी. इथे आपण कढईत हिंग टाकून घेतलेलं आहे आणि त्या बरणीला अशी धुनी देऊन द्यायची आहे, म्हणजे निर्जंतुक बनते मग आपली बरणी. त्याच्यात मग लोणचं टाकायचं. आधी आपण उन्हात वाळून घेतली, नंतर हिंग टाकून त्याला धुनी देऊन द्यायची आहे कमी गॅसवर. तर बघा आपण काल लोणचं टाकलं त्यावेळेस तेल नव्हतं आलेलं, आता किती छान मस्त तेल आलेलं आहे तुम्ही बघू शकता. आणि लोणचंही खूप छान मस्त वास येतोय त्याचा आणि अगदी छान मस्त मसालाही तयार झालेला बघू शकता. वा, लगेच खायची इच्छा होते ना. तर आता आपण लोणचं आपण हे बरणी मस्त वाळून निर्जंतुक करून घेतली, हिंगाची मस्त त्याला धुनी दिलेली आहे आणि एक काचेची बरणी ती पण रोज वापरण्यासाठी आपण ती घासून घेतली. तर सगळ्यात आधी आपल्याला आता ह्या बरणीमध्ये टाकून घ्यायचं आहे लोणचं. तर वर्ष 2 वर्ष अगदी व्यवस्थित राहतं हे लोणचं. अशाच पद्धतीने तुम्ही बनवून बघा. हे बघा आपण लोणचं पूर्ण याच्यात टाकून घेतलेले बरणीमध्ये आणि इथे रोज वापरण्यासाठी काचेच्या बरणीत ते काढून घेतलेले. लोणचं हे आपण सगळं बरणीत टाकून घेतलेलं आहे. बघा वरती तेल किती आलेलं आहे. तर लोणचं हे भरल्यानंतर बरणीला हे कॉटनचा कपडा बांधून घेतलेला आहे आपण. पॅक झाकण लावायचं नाही, नंतर वरून चाळणी ठेवलेली आहे.
तर लोणच्याची मी पूर्ण सविस्तर तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. रेसिपी आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.